नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे जय येतो आणि मंजिरीला म्हणू लागतो, अगं मंजिरी, का त्या रायाला शोधण्याचा प्रयत्न करतायत? अगं पोचला तो वरती एव्हाना, गेला तो राया. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय गप्प बैस, ही बॉडी रायाची नाही आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, अगं मंजिरी, ही बॉडी नसेल गं रायाची, पण दुसरी सापडेल. तुला माहिती आहे मंजिरी, हे असले रायासारखे जे लोक असतात ना, ते असेच रस्त्यावरती असे कुठेतरी उकिरड्यावरती मेलेले सापडतात. आणि मग एकदा का या लोकांच्या बॉड्या सापडल्या की आम्ही काय करतो मंजिरी माहिती आहे? अगं बेवारस म्हणून आम्ही घोषित करतो आणि मग देतो त्यांना. तेव्हा लगेच आता मंजिरीला मात्र राग येतो. त्याच वेळेस आता मंजिरी लगेच डंकीच्या हातात जी रायाची चप्पल असते ती उचलते आणि इथे घोरपडेला मारणार तेच ती थांबते आणि ती चप्पल खाली फेकते. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, अरे बापरे, बरं झाला मंजिरी तू थांबली, नाहीतर रायाला खूप राग आला असता. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, केवळ रायाला राग आला असताना म्हणून ही चप्पल खाली पडली आज, नाहीतर ही चप्पल तुझ्या कानाखाली ओढली असती. तेव्हा जय म्हणू लागतो, हो मंजिरी, अगं मी खरंच बोलतोय, अगं बेवारस आहे हा राया. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, गप्प बाई जय, अरे तुझा सक्का भाऊ येतो आणि त्याला भाऊ आहे, नीच नालायक जरी असला ना तरी त्याच्या रक्ताच्या नात्याचा भाऊ आहे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ए मंजिरी गप्प बैस, तो राया माझा भाऊ नाही आहे आणि मी त्याला भाऊ मानतच नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे तू जरी त्याला भाऊ मानत नसला ना, अरे पण रक्ताच्या पलीकडे त्याने या जगात खूप नाती बनवलीत. अरे तुझ्या नात्यापेक्षा जास्त किंमत देणारी माणसं रायाकडे खूप माणसं कमावली त्याने. आज जर आया बहिणींना माहीत झालं ना तर अशा रस्त्यावर उभी राहतील रायासाठी, त्यामुळे राया बेवारस नाही आहे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो का मंजिरी, अगं मग शोध की तुझ्या रायाला, जा पटकन. त्यावर मंजिरी म्हणू लागते, शोधणारच आहे, आम्ही शोधणारच आहे, तुझ्या मदतीची गरज नाही. त्याच वेळेस हवालदार कदम येतो आणि घोरपडेच्या कानात आता काहीतरी सांगू लागतो. मंजिरी आणि डंकी एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा आता मंजिरी लगेच इथे हवालदार कदमला विचारू लागते, काय झालं, रायाबद्दल काही माहिती समजली का? तेव्हा कदम म्हणू लागतो, हो ते. त्याच वेळेस जय त्याच्याकडे रागाने बघू लागतो. तेव्हा कदम आता गप्प बसतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, काय समजलंय रायाबद्दल, प्लीज आम्हाला सांग ना जय, असं नको करू, काय समजलंय? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, आत्ता तर म्हणाली ना मी शोधणार आहे म्हणून, मग जा शोध. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो शोधणारच आहे, पण काही समजलंय ते तरी सांग. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, नाही मला तर तसं काही समजलं नाही, पण एका माणसाला माहिती राया कुठे, जा त्या माणसाला जाऊन विचारा. मंजिरी म्हणू लागते, कोण आहे तो माणूस, कुठे येतो? तेव्हा जय म्हणू लागतो, मला नाही माहिती, त्याला तुम्हाला शोधावं लागेल. आता धावतच डंकी आणि मंजिरी तिथनं निघालेले असतात. आता दोघेही त्या माणसाला शोधत असतात. आता तो माणूस इकडे चहाच्या टपरीवरती मंजिरी आणि डंकीला भेटलेला असतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, सांगा ना कुठे बघितला होता तुम्ही राया?
अहो प्लीज आम्हाला सांगा ना, राया कसा भेटला तुम्हाला आणि रेल्वे ट्रॅकच्या तिकडे त्याचे कपडे आणि चप्पलच्या वेशात ती बॉडी कशी सापडली, कसे त्याचे कपडे आणि चप्पल त्या माणसाकडे गेले, काय झालं होतं? त्याच वेळेस तो माणूस म्हणू लागतो, सांगतो, काल रात्री रायाभाऊ आणि मी बरोबरच प्यायला बसलो होतो. तेव्हा लगेच आता डंकी त्या माणसाची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, काय रायाभाऊ आणि तू बरोबर प्यायला बसले होते? अरे मग तू रायाभाऊला एकटं सोडलंस कसं, कुठे रायाभाऊ? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, सांगतो मी तुम्हाला समद काही सांगतो. आता रात्री झालेला सगळा प्रकार तो माणूस आता इथे मंजिरी आणि डंकीला सांगू लागतो. कसं रायाभाऊ आणि तो माणूस अतिशय दारू प्यायलेले असतात. रस्त्याच्या कडेलाच आता दोघेही तिथे बसून दारू पित असतात. तेव्हा राया आता त्या माणसाला सांगू लागतो, भावा तुला माहिती आहे, लहानपणापासनं मी असा रस्त्यावरती वाढलो, अशा विठुरायाच्या दरबारात मी अनाथ म्हणून वाढलो. नेहमी सगळे मला अनाथ म्हणून खूप काही बोलायचे, पण तुला माहिती आहे, जेव्हापासनं माझ्या आयुष्यात माझ्या रक्ताच्या नात्याचा भाऊ आला ना, तेव्हापासनं माझ्या डोक्यावरती हा अनाथाचा जो शिक्का होता ना तो पुसून गेला आणि समद काही एकदम भारी झालं. पण भावा तुला माहिती आहे, माझा भाऊ माझ्या आयुष्यात आला आणि मला एकदम असं भारी वाटतंय ना, खरंच खूप भारी वाटतंय. त्याच वेळेस आता तो माणूस रायाच्या गप्पा ऐकत असतो. तेवढ्यात आता रस्त्यानेच एक भिकारी माणूस चाललेला असतो. त्याला खूपच थंडी वाजत असते, भूकही लागलेली असते, त्याचे कपडेही खूप फाटलेले असतात. तेव्हा तो माणूस रायाला म्हणू लागतो, अहो दादा प्लीज मला काही खायला मिळेल का हो, मला खूप भूक लागली. राया आता खूपच दारू प्यायलेला असतो, त्याच्या हातात दारूची बॉटलही असते. तेव्हा लगेच तो त्या माणसाला म्हणू लागतो, हो खूप भुका लागली का तुम्हाला? बरं बरं थांबा, मी तुम्हाला काहीतरी खायला देतो, पण भुका लागली म्हणून थरथर का कापतायत तुम्ही? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, नाही हो मला खूप थंडी वाजते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, हो का, थंडी वाजते का? लगेच आता ती दारूची बॉटल राया त्या मित्राच्या हातात देतो आणि आता आपल्या अंगातील शर्ट काढून त्या माणसाच्या अंगावरती टाकतो. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, काय करायला तुम्ही, तुम्हाला नाही लागत शर्ट, तुम्हाला थंडी वाजेल ना? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही हो मला नाही वाजत थंडी, तुम्हाला गरज आहे की नाही याची, आणि चप्पलही नाही आहे बाबा तुमच्या पायात, थांबा मी तुम्हाला माझी चप्पल देतो. असे म्हणून रायाने आता त्या माणसाला स्वतःची चप्पलही दिलेली असते. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, अहो दादा पण तुम्ही सगळं काही मला देऊन टाकलंय. तेव्हा राया म्हणू लागतो, थांबा तुम्हाला भूक लागली की नाही, थांबा मी तुम्हाला खायला देतो हं. असे म्हणून राया लगेच आता त्याने काही पार्सल आणलेलं असतं ते सगळं काही त्या बाबांच्या हातात देतो. तेव्हा लगेच ते बाबा म्हणू लागतात, अरे बाबा तू देव माणूस आहे रे, खरंच माणूस नाही देव माणूस आहे, खरंच तू भुकेलाची भूक जाणून त्याला अन्न दिलंय. तेव्हा राया म्हणू लागतो, बाबा कसं माहिती आहे ना, अन्नावरती ना असं प्रत्येकाचं नाव असतं आणि ज्याचं नाव असतं ना त्याच्याच पोटात ते अन्न जातं, म्हणूनच तर या अन्नावरती तुमचं नाव आहे, त्यामुळे तुम्ही पोटभर जेवा, जा पटकन जा. आणि एक काम का नाही करत बाबा तुम्ही, एवढं त्रास होतोय तुम्हाला, थंडी वाजून आली, अंगात तापही आहे, मग तुम्ही हॉस्पिटलला का जात नाही? तेव्हा लगेच ते बाबा म्हणू लागतात, गेलो असतो हॉस्पिटलला पण माझ्याकडे एक रुपयाही नाही आहे ना.
त्यावर राया म्हणू लागतो, हो का बाबा, मग थांबा एक मिनिट थांबा, मी तुम्हाला पैसे देतो, तुम्ही दवाखाना करा बरं का, पण लगेच हॉस्पिटलला जा. आता लगेच राया आपल्या खिशातनं काही पैसे काढतो. आता 500च्या भरपूर नोटा असतात. तेव्हा राया म्हणू लागतो, बाबा एक काम करा, ह्या समध्या नोटा तुमच्याकडेच ठेवा, तुम्हाला कामं येईल. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, खरंच तुझे खूप उपकार होतील, तू खूप मदतीला धावून आलाय माझ्या. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अहो बाबा उगाच कसलं कौतुक करताय, मी कुठे आलोय देव माणूस, देव तर तिकडे विठुराया. पण बाबा एक सांगू का, माझ्या वतीने तुम्ही विठुरायाकडे एक प्रार्थना कराल का? तेव्हा ते बाबा म्हणू लागतो, हो हो करेल ना, काय प्रार्थना करायची? तेव्हा राया म्हणू लागतो, ते विठुरायाला सांगा माझा भाऊ लवकरात लवकर मला भेटू दे. तेव्हा ते बाबा म्हणू लागतात, ठीक आहे, असे म्हणून ते निघालेले असतात. त्याच वेळेस समोरून एक गाडी येते. आता मात्र ती गाडी खूपच जोरात चाललेली असते. आता त्या गाडीत दोन मुली उभी राहून डान्स करत असतात, जोरजोरात गाणीही चालू असतात. आता मात्र ते बाबा समोरून त्या गाडी समोर चाललेले असतानाच राया जोरजोरात ओरडू लागतो, ए कोण गाडी चालवतंय, बाजूला घ्या ती गाडी, असली कोणी गाडी चालवत असतं का, बाबा तुम्ही बाजूला व्हा, असे राया तर जोरजोरात ओरडत असतो. पण मात्र ती मुलगी काही ऐकायला तयारच नसते. तर तेवढ्यात राया तर धावतच जातो आणि त्या बाबांना बाजूला ढकलतो. ते बाबा तिथनं निघून जातात. पण मात्र राया धडक झाल्यामुळे तो जोरदार दिशी खाली पडलेला असतो, त्याच्या डोक्याला मार लागलेला असतो, त्यामुळे आता तो बेशुद्ध पडतो. त्याच वेळेस आता तो मित्र जो असतो रायाचा तो झाडाच्या आड लपून बसून हे सगळं काही बघत असतो. तेव्हा लगेच आता त्या गाडीतनं दोन मुली खाली उतरतात. त्याच वेळेस इकडे मंजिरी आणि डंकी आता त्या माणसाला म्हणू लागतात, काय म्हणजे राया भाऊला तू सोडून तिकडे एकटा निघून आला? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, खरंच मी खूप दारू प्यायलो होतो आणि त्यावेळेस काय करावं मला काही सुचतच नव्हतं, म्हणून मी त्या झाडाच्या आड लपून सगळं काही बघत होतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अहो असं कसं वागू शकला तुम्ही, रायाची तुम्ही मदत करायला हवी होती ना, मग पुढे काय झालं, राया शुद्धीवर आला की नाही, काय झालं होतं पुढे? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, सांगतो मी समजा काही सांगतो, मी तिथेच झाडाच्या आड लपून सगळं काही बघत असतो. त्यानंतर लगेच त्या गाडीतनं 2-3 मुली उतरतात. आता त्या मुली रायाला बघून घाबरतात, अरे बापरे हा मेला की काय, आता काय करायचं? तेव्हा लगेच आता त्यातली एक जी मुलगी असते गाडी चालवत असते ती म्हणू लागते, बरं झालं मेला, मला ओरडत होता, अशी गाडी चालवतं का कोणी, मला बोलत होता, बरं झालं याची अशी वाट लावते ना आता. तेव्हा लगेच त्या बाकीच्या दोन मुली म्हणू लागतात, अगं निक्की पण आता काय करायचं, हा तर गेला गं. तेव्हा निक्की म्हणू लागते, हे बघा याची वाट कशी लावायची ना हे मला चांगलंच माहिती, असे म्हणून आता लगेच ती रायाचे दोन हात पकडते आणि त्याला ओढतच घेऊन येते. तेव्हा लगेच रायाला मात्र जाग येते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अरे कुठे घेऊन चाललायत मला, सोडा मला पटकन. तेव्हा त्या दोन मुली म्हणू लागतात, अगं निक्की हा तर जिवंत आहे, आता काय करायचं? तेव्हा लगेच ती निक्की म्हणू लागते, याला जिवंत सोडून आपलं काम आणखीन वाढवायचं नाही आहे. आता बघ मी काय करते ते. तेवढ्यात राया म्हणू लागते, मी बघितलं या तुम्हाला, मी तुम्हाला सोडणार नाही, तुम्ही फक्त मला माझ्या भावाकडे घेऊन चला. तेवढ्यात आता एक मुलगी म्हणू लागते, कोण आहे तुझा भाऊ? त्याच वेळेस राया म्हणू लागतो, माझा भाऊ पोलीस आहे, पोलीस स्टेशनला घेऊन चला, मग दाखवतो तुम्हाला. आता त्या मुली घाबरतात. त्याच वेळेस आता लगेच त्या रायाला त्या कठड्यावरनं लोटून देतात. राया आता इकडे खाली पाचोळ्यात पडलेला असतो. तेव्हा मंजिरी लगेच आता त्या रायाचा जो मित्र असतो त्यावरती ओरडते आणि म्हणू लागते, काय म्हणजे त्या मुलींनी रायाला ढकलून दिलं आणि तुम्ही रायाला शोधण्याचं सोडून पळून आला तिथनं, असला कुठे मित्र असतो का? तेव्हा डंकी आता त्या माणसाची कॉलर पकडतो आणि त्याला मारू लागतो आणि म्हणू लागतो, रे तुला काही अक्कल वगैरे आहे की नाही? तू रायाभाऊची मदत करायची सोडून त्यातनं निघून आला. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, नाही रे, मी रायाभाऊला शोधण्याचा प्रयत्न केला होता, पण तिकडे सगळीकडे अंधार होता ना, त्या पाचोळ्यात रायाभाऊ मला कुठेच सापडला नाही. तेव्हा डंकी म्हणू लागतो, मग असं होतं तर तू आम्हाला फोन करून सांगायचं, आम्ही आलो असतो ना मदतीला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो असं का केलं नाही तुम्ही? त्यावर तो माणूस म्हणू लागतो, अहो मी सांगितलं असतं, मदत केली असती, पण त्यावेळेस मी खूप दारू प्यायलो होतो ना, मलाच माझं काही सुचत नव्हतं, मग कसं सांगणार मी? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, तेव्हा काही सुचत नव्हतं पण आता तर सुचतंय ना, मग चला कुठे राया भाऊला त्या मुलींनी ढकललंय, चला लवकर, असे आता डंकी म्हणू लागतो. मंजिरी आणि डंकी आता त्या माणसाला घेऊन इकडे त्या रेल्वे ट्रॅकच्या कडाला आलेले असतात. तेव्हा आता लगेच तो माणूस सांगू लागतो, इथनंच त्या मुलींनी रायाभाऊला ढकलून दिलं होतं. आता डंकी आणि मंजिरी जोरजोरात रायाला आवाज देऊ लागतात, राया कुठेस तू, आम्ही तुला शोधतोय केव्हाचं. डंकी म्हणत असतो, रायाभाऊ कुठे तू, अरे आवाज दे ना रायाभाऊ. दोघेही आता सैरावैरा पळत सगळीकडे आता रायाला आवाज देत असतात. त्याच वेळेस आता लगेच जय आता काही हवालदारांना घेऊन तिकडे आलेला असतो. तेव्हा इकडनं जय म्हणू लागतो, मंजिरी अगं एव्हा ना एखाद्या प्राण्याचं जेवण झालं पण असेल. मंजिरीला मात्र राग येतो. तेव्हा लगेच मंजिरी डंकीला म्हणू लागते, हा कशाला आलाय आता इकडे? त्याच वेळेस आता जय आणि ते हवालदार इकडे रायाला शोधण्यासाठी त्या पाचोळ्यात येतात. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जय तू का आलायस इकडे, आम्हाला तुझ्या मदतीची गरज नाही आहे, तू जाऊ शकतो, आम्ही रायाला शोधू. त्यावर जय म्हणू लागतो, मंजिरी अगं कसंही तुला माहिती आहे ना, तो राया गुंड जरी असला ना तरी तो माणूस होता आणि एक माणूस म्हणून आम्ही त्याला शोधणार आहे गं, ते आमचं कर्तव्य आहे. हे बघ तुला जरी वाटत असेल की आम्ही त्याला शोधू नये, पण आता बाकीची माणसं आम्हाला जाब विचारतात ना गं, मग त्यामुळे आम्हाला आमचं काम करू दे, तुम्ही तुमचं काम करा. तेव्हा लगेच मंजिरी लागते, नाही काही गरज नाही आहे तुझी जय, तू जाऊ शकतो. तेव्हा लगेच आत्ता जय म्हणू लागतो, बरं थांब मंजिरी, अगं तू तुझ्या परीने शोध, मी माझ्या परीने शोधतो. आता लगेच जय त्या माणसाजवळ येतो आणि त्या माणसाला विचारू लागतो, कुठे दारू पीत बसले होते तुम्ही? आता तो माणूस सांगू लागतो इथेच. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, आणि कोण दोन मुली होत्या, त्यांना तुम्ही कधी बघितलं होतं का, त्या गाडी चालवणाऱ्या होत्या त्या? त्यावर तो माणूस म्हणू लागतो, नाही कधी बघितलं नाही, पण हो एक दुसरी मुलगी जी होती ती तिला सारखी निक्की निक्की नावाने हाक मारायची. आता मात्र लगेच जयला खूप आनंद होतो. तेव्हा जय म्हणू लागतो, काय निक्की, अरे बापरे, निकीने जर हे काम केलं असलं तर राया काही सापडत नाही, तो वर पोचला म्हणायचं. चला रे, आता काय आपला वेळ वाया घालून उपयोग नाही आहे, तो राया गेलाय ढगात, चला पटकन. आता मंजिरीला मात्र राग येतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय उगाच काही बोलू नको. अरे खरं तर तू रायाला शोधायला हवं होतं, तू त्याचा भाऊ आहे आणि तुझा भाऊ हरवलेला असताना तू असा कसा निघून जाऊ शकतोस रे. तेव्हा जय म्हणू लागते, मंजिरी गप्प बैस, जेव्हा मी लहानपणी हरवलो होतो तेव्हा रायाने मला शोधण्याचा प्रयत्न केला नाही, शोधलं ना मला, मग आता तो हरवलेला असताना मी का शोधू तुला? त्यामुळे मला त्या रायाला शोधण्याची हौस नाही आणि मी त्याला शोधणार नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे जय, जा, नको शोधू लागू, मला तुझ्या मदतीची गरज नाही. आज मला माझा विठुराया मदत करेल आणि तो नक्की रायाला मला सापडून देईल. आता मंजिरी डंकी सगळीकडे रायाला शोधत असतात, पण मात्र राया काही सापडत नाही. आता इथे मंजिरी हतबल झालेली असते. ती आता विठुरायाच्या मंदिरात जाते आणि विठुरायासमोर हात जोडते आणि म्हणू लागते, अरे विठुराया, तुझा प्रिय भक्त हरवलाय रे. अरे तरीही तू विठुराया असा कमरेवरती हात देऊन शांत उभा कसा बसलास? अरे सांग ना, तुझा भक्त हरवलाय आणि तुला त्याला शोधावंच लागेल विठुराया, कारण तू या जगाचा माऊली आहे ना. मग या जगातल्या लोकांच्या दयामाया तूच समजून घेतो ना विठुराया, मग का असं वागतोय तुझ्या भक्ताबरोबर? विठुराया, याचा अर्थ मला असं वाटतंय की तुला माझी परीक्षा घ्यायची का? मग घे विठुराया, तुला जर माझी परीक्षा घ्यायची असेल ना तर तू परीक्षा घे, पण मीही ही परीक्षा द्यायला तयार आहे. पण विठुराया, आज काही झालं तरी तुला रायाला शोधावंच लागेल आणि माझ्यासमोर उभं करावंच लागेल. त्यामुळे विठुराया, जोपर्यंत तू माझी मदत करत नाही आणि रायाला शोधून माझ्यासमोर उभं करत नाही ना, तोपर्यंत मी ही घंटा वाजवायचं बंद करणार नाही. मी ही घंटा वाजवून आज तुला जागं करणार आणि तुला तुझ्या भक्ताला शोधावंच लागणार, असे म्हणून आता मंदिरातली जी घंटा असते ती मंजिरी जोरजोरात वाजू लागते. आजूबाजूचे सगळे लोक जमा होऊ लागतात. तेव्हा गुरुजी विचारू लागतात, अगं मंजिरी काय करते, अगं घंटानाद का करते मंजिरी? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, गुरुजी, जोपर्यंत आता विठुराया रायाला सापडून माझ्यासमोर उभं करत नाही ना तोपर्यंत हा घंटानाद चालूच राहणार, असे म्हणून मंजिरी जोरजोरात घंटा वाजवत असते. त्याच वेळेस इकडे आता नानांनाही घरी घंटेचा आवाज येत असतो. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, नाना अहो तुम्ही गोळ्या घेतल्या का? तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं रुजिदा, हा घंटानाद का चालू आहे, कसला आवाज येतोय बघ ना. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हो ना नाना, मलाही प्रश्न पडलाय, कोण घंटा वाजवतंय एवढं? तेवढंच शशिकला येते आणि म्हणू लागते, काय झालं भाऊजी, अस्वस्थ वाटतायत? तेव्हा नाना म्हणू लागतात, काही नाही, ते मंजिरी अजून आली नाही ना म्हणून टेन्शन आलं होतं जरा. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अहो नाना तुम्ही काळजी करू नका, तुमची मुलगी तिकडे परीक्षा देते मंदिरात. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, काय काय बोलायचं आहे शशिकला तुला? तेव्हा शशिकला म्हणू लागते, अहो भाऊजी तुमची मुलगी घंटा वाजवते तिकडे. तेव्हा नाना म्हणू लागतात, काय म्हणजे ही घंटा मंजिरी वाजवते? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो, देवालाच ती परीक्षा देते ना, काय तर म्हणे देव आता रायाला माझ्यासमोर जोपर्यंत उभं करत नाही ना तोपर्यंत हा घंटानाद बंद होणार नाही असं म्हणते. अख्खे गावातले लोक जमा झाले, तुमची पोरगी घंटा वाजवते. आता इकडे नाना मंजिरी काय करते काय चालू हे बघण्यासाठी धावतच निघालेले असतात. इकडे गावातील सर्व लोक जमा झालेले असतात, मंजिरीकडे बघत असतात. मंजिरी मात्र आता जोरजोरात घंटा वाजवत असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे विठुराया आता मंजिरीच्या मदतीला धावून आलेला असतो. आता राया सापडलेला असतो. त्याच वेळेस आता नाना धावतच मंजूकडे येतात आणि म्हणू लागतात, मंजिरी थांबव हा घंटानाद, अगं रायाचा पत्ता सापडलाय, सापडलाय राया. मंजिरी धावतच इकडे आता त्या जंगलाकडे निघालेली असते. त्याच वेळेस आता त्या पाचोळ्यात राया पडलेला असतो. तेवढ्यात आता मंजिरी लगेच तो पालापाचोळा सगळा बाजूला करते आणि रायाला उठवण्याचा प्रयत्न करत असते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.